शेतकरी बांधवांनो, आम्ही आलेलो आहेत मानवत तालुक्यातील रामपुरी बुद्रुक या गावामध्ये. तर या ठिकाणी आमचे 21 शुगर्स युनिट क्रमांक 2 सायखेड्याची संपूर्ण शेतकीची टीम आहे. आणि ह्या प्लॉटमध्ये जो काही आपण ऊस पाहतोय, ऊस असा आडवा पडलेला आहे. थोडंसं जवळून निरीक्षण दाखवा इथं या ठिकाणी. आपण जर जवळून जर पाहिलं तर इथं ही जी आहे ही हुमणी आळी आणि ह्या हुमणी आळीच्या आसपासचे हे जे बेट आहेत आणि इथलं जर आपण सगळा जर ऊसाचे, ओके हां नाही हे ह्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करा, नाही इकडे इकडे हां, हे जे काही ऊसाचं हे सगळं बेड जर पाहिलं तर पांढऱ्या मुळ्या तर अजिबात राहिल्या नाहीत, मात्र ह्या सगळ्या मुळ्यासुद्धा ज्या आहेत ते खाल्लेल्या आहेत. सोबतच जर आपण खाली निरीक्षण आणखीन जर घेतली व्यवस्थित तर ह्या सगळा भाग जो आहे तो ऊसाचा अशा पद्धतीनं हे खालचं खाल्लेलं आहे आणि आपल्या ह्या ऊसाचं जे आहे ते नुकसान केलं आहे. आणखीन आपण इथं जर आणखीन उकरलं तर खाली निश्चित आपल्याला जे आहे ते हुमणीच्या आळ्या ज्या आहेत ते आपल्याला या ठिकाणी सापडतील. ओके, तर ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ बनवायचं प्रमुख कारण हे आहे की काही शेतकऱ्यांचे जे आहे ते गैरसमज होतात किंवा फक्त <clears throat> आता समज गैरसमज दोन्ही गोष्टी आहे. न कुजलेलं शेणखत टाकल्यामुळं होते तर तो संशोधनाचा विषय आहे. मात्र ह्या ज्या काही हुमण्या जे काही होतात तर मेजर प्रॉब्लेम सगळ्यात जास्त हलक्या जमिनीवर किंवा माळरानाची जी काही जमीन आहे. आता ही जी जमीन आहे तुम्हाला काय वाटतंय, हलकी माळरानावरची दिसती का नाही?
हलकी हलकीच आहे. हो, हलकी.
तर हलकी माळरानासारखी ही जमीन आहे आणि ह्याच्यामध्ये मेजर प्रॉब्लेम जो आहे तो हुमणी अळीचा होतो. आपण जर आसपास जर इकडं थोडंसं दाखवा फिरून, इकडं जर आपण बघितलं तर बऱ्यापैकी झाडं आपल्याकडे कोणते आहेत इथं जास्त झाडं, कडुलिंबाचं झाड आहे का नाही?
लिंब हो.
तर हे सदर शेतकरी महोदय आहेत, इकडे या जरा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव रामप्रसाद दासराव यादव, राहणार रामपुरी, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
आता किती वर्ष झालं तुमच्याकडे हे प्रॉब्लेम येत आहे?
जसं आम्ही 2 वर्ष झालं ऊस लावतो, त्याच्या आधी पण झालेलं दुसऱ्याच्या प्लॉटमध्ये, पण आपले 2 वर्ष झाले हा चालू आहे, प्रॉब्लेम चालू आहे.
होय, बर, प्रॉब्लेम आहे. तर शेतकरी बांधवांनो, जसं आता मी दाखवलं की इकडं कडुलिंबाची ही झाडं आहेत आणि कृषी विभाग किंवा कारखाने सुद्धा वेळोवेळी जनजागृती करतात की मे महिन्याचा जो काही पहिला वाळवाचा पाऊस आहे त्यावेळेस तुम्ही कडुलिंबाचं झाड असेल, बाबळीचं झाड असेल किंवा आपल्या बोरीचं झाड असेल तर ह्या झाडांच्या खाली जे आहे ते आपण प्रकाश सापळे लावले पाहिजे, त्याच्या खाली टब ठेवला पाहिजे, त्याच्यावर कीटकनाशकाचं द्रावण ठेवलं पाहिजे, त्याच्यावर एखादी बोराटीची झापड ठेवली पाहिजे, कारण की कुठल्याही जनावरांना ते औषधाचं पाणी पिऊ नये.
बोरीचं.
हे का करायचं? तर तुम्हाला काही निरीक्षण दिसले का रात्री 6-7च्या दरम्यान मे मध्ये ते थवेच्या थवे भुंगेरे आलेले इथं बसतात ना?
हो, त्या झाडावर बसतात.
शेतकरी बांधवांनो बघा, हा शेतकरी महोदयांचे अनुभव आहेत की हे जे भुंगेरे येतात तर त्याच भुंगेऱ्यांचं तिथं मिलन होतं नर मादीचं, आणि नर मादीचं मिलन झाल्याच्या नंतर मादी आपल्या शेतामध्ये अंडी देते आणि त्या अंड्यातून निघालेल्या ह्या ज्या आहेत त्या अशा पद्धतीच्या आळ्या, त्या मोठ्या मोठ्या अशा पद्धतीच्या आळ्या तयार होतात आणि आपलं जे आहे ते नुकसान पूर्णपणे अशा पद्धतीने ऊसाचं करतात. इव्हन सोयाबीनचं सुद्धा नुकसान ज्या ठिकाणी शेणखत टाकलं नाही त्या ठिकाणी सुद्धा झालंय. म्हणजे असं नाहीये की शेणखत टाकलेल्या ठिकाणीच होत आहे असं नाही, शेणखत चांगलं कुजवून टाकणं हे सुद्धा योग्य आहे. मात्र ह्या हुमणीचा जर बंदोबस्त आपल्याला करायचा असेल तर आपल्याला आधी जी त्याच्या प्रौढ अवस्था नष्ट करणं गरजेचं आहे, प्रकाश सापळे लावून, त्याचप्रमाणे कामगंध सापळे लावून. तर ह्या आता किडीचं व्यवस्थापन कसं करायचं, तर ह्याच्यासाठी दोन पद्धतीनं आपण जाऊ शकतो. जर आपल्याकडं मुबलक पाणी जर असेल तर सगळ्या शेतामध्ये जे आहे ते पाणी साचून जर आपण ठेवलं तर निश्चित तिथं मनानंच हुमणीचा बंदोबस्त होतो. कसा होतो, तर शेतात पाणी साचून राहिल्यामुळं जमिनीमध्ये ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतं आणि त्या ठिकाणी जे आहे ते तिथली हुमणी गुदमरून मरते. दुसरा विषय, ज्या शेतकऱ्यांना ठिबक सिंचनाची सोय त्यांनी जसं ह्या शेतकरी महोदयांनी आणलेलं आहे, तर डेंटान्सू नावाचं हे ब्रँड नेम असलेलं कीटकनाशक आहे. मॉलिक्यूल तुम्हाला सांगतो हा क्लोथॅओनिडिन नावाचा आहे. तर हा क्लोथॅओनिडिन 50% व्हेटेबल ग्रॅन्युल हे जर आपण 1 एकर क्षेत्रासाठी किमान 100 ग्राम 400 लिटर पाण्यामध्ये कालवून जर व्यवस्थित जर आपण पाट पाण्यानं सोडलं किंवा ठिबक द्वारे जर आपण शेतामध्ये जर सोडलं तर हे आपल्या शेतामध्ये कीटकनाशक गेल्याच्या नंतर तिथं जी काही हुमणी आलेली आहे तर त्याचा बंदोबस्त जो आहे तो आपण तिथं करू शकतो. त्याचप्रमाणे ह्याच्या व्यतिरिक्त समजा तुम्हाला हे कीटकनाशक भेटलं नाही तर इमिडाक्लोप्रिड 40% आणि फिप्रोनिल 40% हे सुद्धा दोन संयुक्त असं कीटकनाशक आहे एकत्रित असलेलं, मार्केटमध्ये पोलीस नावाने येतं, तर ते सुद्धा आपण 175 ग्राम प्रति एकर 400 लिटर पाण्यामध्ये जर कालवलं आणि ते जरी आपण असंच ठिबकद्वारे किंवा पाट पाण्याच्या द्वारे जर त्याची त्या म्हणजे तो जो टीप आहे त्याला एक तुट्टी छोटीशी करून थेंब थेंब जर पाणी आपण सोडून दिलं तरी सुद्धा ह्या किडीचा जो आहे तो बंदोबस्त करू शकतो. लॉंग टर्म बंदोबस्तासाठी आपण परभणी कृषी विद्यापीठाचं बायोमिक्स जर आणलं, त्याच्यामध्ये मेटारिझम ॲनिसोपोली आहे, ते जर आपण शेतामध्ये जर ते चांगल्या कुजलेल्या शेणखतामध्ये 50 किलो चांगल्या कुजलेल्या शेणखतामध्ये 5 किलो बायोमिक्स टाकलं आणि शेतामध्ये जर फेकून दिलं तरी सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये ह्या किडीचा बंदोबस्त, त्या किडीला ग्रीन मास्कार्डिन नावाचा रोग होऊन आपण तिथं जे आहे ते त्याचा बंदोबस्त करू शकतो. मात्र आता तात्काळ उपाययोजना करणं गरजेचं आहे. आपल्या ऊसाचं नुकसान व्हायला आहे, ही हुमणी सगळी हे बेटाड खायलेली आहे आणि हे तर मुळ्या काहीच ठेवणं गेल्या, आणि त्याच्यामुळं तात्काळ उपाययोजना जसं आहे आता इथं बघा ही हुमणी इथं आलेली आहे, तर अशा पद्धतीनं हे इथं सुद्धा हुमणी ही, तर ह्या हुमणीचा बंदोबस्त करण्यासाठी अशा पद्धतीनं आपण कीटकनाशकाची जी आहे ते तात्काळ ड्रेंचिंग आळवणी जी आहे ती आपण करावी.
तेव्हा इथे खाली.
हे 21 शुगर्सच्या टीमच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांमध्ये प्रबोधन करत आहोत. ठीक.